प्रत्येक आमदाराला विनंती करतोय मी, तुम्ही माझ्याकडे या. पाच कोटीचा असेल असेल दहा कोटीचा असेल, पंधरा कोटीचा असेल, मागा. दिलं नाही तर नावाचा संजय शिरसाट नाही. आपल्या बापाचं चाललंय का? सरकारचा पैसा वापरायचा कसं, एवढी अक्कल आपण ठेवायची, बाकी काय करायचं?
सरकारचा पैसा वापरायचा कसं एवढी अक्कल आपण ठेवायची, बाटल्याला काय करायचं?
राज्यातील महायुती सरकारमधील मंत्र्यांच्या वक्तव्यावरून सध्या काही मंत्री अडचणीत सापडले असून कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंकडून कृषी खातंही काढून घेण्यात आलं. कोकाटे यांची क्रीडा मंत्री पदावर वर्णी लागली, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोस्ट कॅबिनेट बैठकीत सर्वच मंत्र्यांना मोजून मापून बोलण्याचे आदेश दिले होते. त्यामध्ये विशेषतः अजित पवारांच्या राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांना नाव न घेता सुनावलं होतं. काही दिवसांपूर्वी वादग्रस्त वक्तव्य आणि हाती सिगारेट घेतलेला व्हिडिओ व्हायरल झाल्याने चर्चेत असलेल्या मंत्री संजय शिरसाट यांनी आणखी एक वादग्रस्त वक्तव्य केले. कितीही रक्कम मागा, आपण लगेच मंजूर करू, सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय, असं शिरसाट यांनी म्हटलंय. या वक्तव्यामुळे ते पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात अडकलेत. व्हायरल व्हिडिओपासून ते पक्षातील सहकाऱ्यांशी झालेल्या खटक्यांपर्यंत शिरसाट यांच्या नावाने सध्या चांगलीच चर्चा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. मुख्यमंत्र्यांनी कडक तंबी दिल्यानंतरही राज्यातल्या महायुती सरकारमधल्या मंत्र्यांच्या वादग्रस्त विधानं काही केल्या थांबता थांबताना दिसून येत नाही. आता पुन्हा एकदा राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांच्या एका वादग्रस्त वक्तव्याचा शुल्ककाष्ट सरकारच्या मागं लागण्याची चिन्ह आहेत. राज्याचे सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट हे अकोल्यातील सामाजिक न्याय भवनाचे उद्घाटनासाठी शहरात होते. यावेळी बोलताना त्यांनी केलेलं एक विधान नवा वाद निर्माण करणारं ठरले. सामाजिक न्याय भवनाच्या वसतिगृहासाठी तुम्ही पाच, दहा किंवा पंधरा कोटी अशी कितीही रक्कम मागा, आपण लगेच मंजूर करू. सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय, असं वादग्रस्त वक्तव्य शिरसाट यांनी केलंय. यावेळी व्यासपीठावर भाजपा आमदार हरीश पिंपळे, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी आणि काँग्रेसचे साजिद खान पठाण उपस्थित होते. मंत्री शिरसाट यांच्या वक्तव्यानंतर सुप्रिया सुळे यांनी शासनाचा पैसा हा जनतेचा पैसा असतो असं म्हणत मुख्यमंत्र्यांचा आपल्या मंत्र्यांवर वचक नसल्याचं म्हटलंय. मुख्यमंत्री महोदयांनी निर्वाणीचा इशारा दिला तरी राज्याच्या मंत्र्यांची वादग्रस्त विधानं थांबत नाहीयेत. आता पुन्हा एकदा सामाजिक न्याय मंत्र्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं. ते म्हणतायत की सरकारचा पैसा आहे, आपल्या बापाचं काय जातंय. शासनाचा पैसा हा जनतेचा पैसा असतो. सर्वसामान्य करदात्यांच्या खिशातून तो सरकारी तिजोरीत जमा होतो. या देशातील प्रत्येक नागरिकाचा त्या पैशावर अधिकार आहे.
कोणतेही शासन व राज्यकर्ते त्या पैशाचे मालक नाहीत, तर पाच वर्षांसाठी जनतेने निवडून दिलेले विश्वस्त असतात. या विश्वस्तांनी हा पैसा जपून काटकसरीने केवळ जनतेच्या हितासाठी वापरायचा असतो. यांचं भान मंत्री महोदयांना असायला हवं. पण आता त्यांच्या या विधानानंतर मुख्यमंत्री महोदय त्यांच्यावर कोणती कारवाई करतील? एकंदर मुख्यमंत्र्यांचा आपल्या मंत्र्यांवर वचक राहिलेला नाही असं म्हणावं लागेल, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. आता शिरसाट यांच्या या वक्तव्याने सरकारची प्रतिमा डागाळली आहे आणि ते वादाच्या केंद्रस्थानी आहेत. जुलैमध्ये संजय राऊत यांनी शेअर केलेल्या व्हायरल व्हिडिओने खळबळ माजवली, ज्यामध्ये शिरसाट यांच्या बेडरूममध्ये पैसे भरलेली बॅग दिसत होती. शिरसाट यांनी हे आरोप फेटाळले आणि हा व्हिडिओ षडयंत्राचा भाग असल्याचं म्हटलं. याचवेळी आयकर विभागाने त्यांना नोटीस पाठवली, ज्यामुळे संशय वाढला. दुसरीकडे राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्याशी खात्याच्या बैठकीवरून झालेल्या वादाने महायुतीतील तणाव उघड झाला. शिरसाट यांनी अजित पवार यांच्यावर निधी वळवल्याचा आरोपही केलाय. आता अकोल्यात त्यांच्या सरकारचा पैसा वक्तव्याने नव्या वादाला तोंड फुटलंय. या सर्व प्रकरणांमुळे शिंदे गट आणि महायुती सरकार अडचणीत आलंय. शिरसाट यांच्यावरील भ्रष्टाचाराचे आरोप आणि वादग्रस्त वक्तव्य यामुळे त्यांची प्रतिमा डागाळली आहे. संजय शिरसाट यांच्या भोवतीचे वाद थांबण्याचं नाव घेत नाहीये. व्हायरल व्हिडिओ, मंत्रालयातील खटके आणि वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांच्यावर टीका होतीये. हे सर्व महायुती सरकार आणि शिंदे गटासाठी आव्हान आहे. आता या वादांचा राजकीय परिणाम काय होईल? शिरसाट यांना मंत्रिमंडळातून हटवलं जाईल का? याबाबत चर्चा सुरू आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.